एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Lokjagar India. भूतांच्या भेटीगाठी या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण यापूर्वी अनेक प्रकारच्या भूतांची माहिती पाहिली. यापैकी बरीचशी भूतं ही कोकणातली होती. कोकणातल्या लोकांना भूताबद्दल कुतूहल आहे, भीती आहे आणि काही ठिकाणी काही भूतं पूजनीय असल्यामुळे आदरही आहे. देवचार नावाचं भूत अतिशय लोकप्रिय आहे. रवळनाथ हा एक भूताचाच प्रकार आहे आणि प्रामुख्याने वेताळ भूतांचा राजा हा सुद्धा कोकणात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर अशा ह्या कोकणाच्या परिसरात अनेक देवराय आहेत. देवांना किंवा मंदिरांना वाहिलेल्या राया म्हणजे जंगलं किंवा वनश्री असलेला परिसर, म्हणजे ज्यात खूप झाडं आहेत, पण त्या झाडांना कापण्याचा अधिकार कोणालाही नाही, कारण त्यांना अतिशय पवित्र असं स्थान आहे. तर त्या गर्द रायामुळे एकतर भीतीचं वातावरण, कुतूहल आणि विशेषतः त्या ठिकाणी भूता राहतात अशी समजूत, त्यामुळे भूताचे सगळ्यात जास्त प्रकार आपल्या कोकणात आढळतात. कोकणी लोकांचं एकंदर जीवनच अस्थिर आहे. म्हणजे समुद्राच्या लाटा, भरती आणि ओहोटी ह्या जशा अस्थिर आहेत आणि त्याचाही परिणाम कोकणी माणसाच्या मनावर झालेला आहे. विशेषतः कोळी किंवा आगरी लोक जे समुद्राच्या काठावर आपली शेती करतात, तर त्यांना ह्या अस्थिरतेची झळ सतत पोचत असते. या अस्थिरतेतून वाचवणारं कोणीतरी आपल्याला आहे अशी एक समजूत असल्यामुळे ग्रामदैवत ही संकल्पना मोठ्या प्रमाणात आपल्या कोकणात आढळते. इतर ठिकाणी ती फारशी आढळत नाही. गावखेड्यामध्ये ग्रामदैवत असतात. शहरामध्ये तर ग्रामदैवताचं रूपांतर भव्य अशा देवतेत होतं, त्याचं मंदिरं असतात, त्याच्या प्रार्थना असतात, आरत्या असतात. हा जो प्रकार आहे तो कोकणातल्या दैवतांच्या वाट्याला आलेला नाही. तर चेडा या एका भूताबद्दलची माहिती आपण पाहिली होती, जे विकत घेता येतं वायंगी या भूतासारखं. आणि चेड्याचा सहचर म्हणजे ज्या ठिकाणी चेड्याचं ठिकाण असते त्या ठिकाणी चाळा नावाचंही एक भूत असतं, त्यालाही ग्रामदैवताचा मान मिळालेला आहे. तर चेडा आणि चाळा ह्या अतिशय अपरिचित अशा भूतांची माहिती पाहिली. पण चेडा हा शब्द मात्र जनमानसामध्ये खूप प्रचलित आहे. एखाद्याच्या मागे आपण लागलो, काय चेडे लावले असं म्हणतो आपण. चेडे लागणे म्हणजे मागे लागणे. काही लोकांचे आडनावसुद्धा चेडे असं असतात.
म्हणून चेडा एक अलौकिक शक्ती, दैवी शक्तीसुद्धा त्याला म्हणता येईल, कारण त्याला पूजनीय स्थान प्राप्त झालं आहे. पण एखाद्या पूजनीय दैवताला चेडा म्हणणं हे मात्र निश्चितच भूषणावह नाही असं आपल्याला वाटू शकेल. पण विष्णूच्या 10 अवतारामध्ये ज्याचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे अशा नरसिंहाला चेडा म्हटलं आहे आपल्या पूर्वीच्या लोकांनी. 750 वर्षापूर्वी निर्माण झालेल्या महानुभाव साहित्यामध्ये नरसिंहाला चेडा म्हटलेला आहे. आता महानुभाव लोक हे भगवान श्रीकृष्णाला मानतात, दत्तात्रेयाला मानतात, चांगदेव राऊळ किंवा ज्याला चक्रपाणी म्हणतात त्यांना मानतात, गोविंद प्रभू ज्यांना गुंडम राऊळ म्हणतात त्यांना मानतात आणि चक्रधर स्वामींना मानतात. आता हे 5 प्रकारची जी दैवत आहेत त्यातलं भगवान श्रीकृष्ण हे दैवत प्रमुख आहे महानुभाव संप्रदायामध्ये. आणि मग दत्तात्रेयाला सुद्धा त्यांनी कृष्णाची उपमा दिली आणि चक्रपाणी हे नाव जे आहे ते कृष्णाचंच नाव आहे. पाणी म्हणजे हात, ज्याच्या हातात चक्र आहे तो चक्रपाणी. गोविंद प्रभूतलं गोविंद हे नाव सुद्धा कृष्णाशी संबंधित आहे आणि चक्रधर या शब्दाचा अर्थ सुद्धा होतो कृष्ण आणि जो हातात चक्र धरून उभा आहे. शिशुपाल वधाच्या वेळेस कृष्णाने हाती चक्र घेतलं होतं, अशा प्रकारची कथा महाभारतात आणि इतर ठिकाणी येते. अशा तऱ्हेने ही 5 दैवतं महानुभाव पंथामध्ये अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यांना पंचकृष्ण या नावाने संबोधलं जातं. त्या व्यतिरिक्त कोणत्याही दैवतांची पूजा करायची नाही, आराधना करायची नाही, अशा प्रकारचा संकेत महानुभाव संप्रदायामध्ये आहे. मुळात ज्या पंचकृष्णाचा आपण उल्लेख केला त्यांच्याही पूजेचा जो विचार आहे तो काही महानुभावांच्या मनात नाही. ते फक्त काही पूजित अशा स्थानांना मानतात. त्यांना पूजित म्हणण्यापेक्षा प्रार्थना त्याची करतात ते आणि पूजा करण्याच्या त्यांच्या पद्धती थोड्या वेगळ्या आहे. तर तो स्वतंत्र भाग आहे. महानुभावांच्याबद्दल माहिती पाहताना आपण त्याविषयी विस्तृत अशी चर्चा करू. या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की महानुभाव पंथातल्या सर्व संतांनी किंवा ज्या सर्व साहित्यिकांनी नरसिंह जो आहे, नरसिंह नावाचं दैवत आहे, त्याला चेडा म्हणणं स्वाभाविक आहे. पण इतर संतांनी, वारकरी संतांनी किंवा रामदासी संप्रदायातल्या विद्वानांनी सुद्धा नरसिंहाला चेडा म्हटलं आहे. ही एक आश्चर्यजनक बाब आहे. चेडा एकीकडे भूत आहे, असा एक आत्मा आहे जो अतृप्त आहे आणि त्याचं दुय्यम स्थान आहे. ग्रामदैवताच्या बाबतीत त्याचं दुय्यम स्थान आहे. म्हणजे महाकालीचे ते चेडे म्हणजे सैनिक असतात, म्हणून चेडे गोटे नावाचा एक प्रकार कोकणामध्ये आहे ज्याची पूजा होते, म्हणजे दुय्यमच आहे. आणि ग्रामदैवतांच्या अधिपत्याखाली ते असतात म्हणजे दुय्यम आहेत. अगदी अशा दुय्यम ग्रामदैवताची उपमा नरसिंहासारख्या महत्त्वाच्या दैवताला देणं हे थोडंसं आपल्याला संशयास्पद वाटू शकतं. त्याविषयी आपण पुढे थोडक्यात माहिती पाहू. गोविंद प्रभू जे चक्रधर स्वामीचे गुरु होते त्यांच्या राहण्याकरता रिद्धपुरातील राजमठ म्हणजे नृसिंहाचं मंदिर हे विकत घेतलं अशी माहिती माहीम भटांनी दिलेली आहे. तर या राजमठाचं जे काही रूपांतर पुढच्या काळात मशिदीमध्ये झालं. आज आपण रिद्धपूरला गेलो तर त्या ठिकाणी राजमठ मशीद नावाची मशीद आहे. म्हणजे मुख्य जे ठिकाण आहे त्याचं रूपांतर मशिदीत झालं आहे आणि नाव मात्र राजमठ मशीद हेच नाव त्यांनी ठेवलेलं आहे. तर हे औरंगजेबाने विजापूरच्या मोहिमेच्या वेळेस जे त्याचं जे कार्य होतं की मंदिरं नष्ट करून त्या ठिकाणी मस्जिदी उभारायच्या, तर त्या काळामध्ये त्यांनी ही मस्जिद निर्माण केली. आता हे मंदिर म्हणजे हे मस्जिद म्हणजे एक प्रकारचं नृसिंहाचं मंदिर आहे. तर त्याबद्दलची माहिती बऱ्याच ठिकाणी आहे. तर ज्या ज्या ठिकाणी नृसिंह मंदिर असतात त्यांना राजमठ म्हटलं जात असे, अशा प्रकारची माहिती कृष्णमुनी डिंभ नावाचा एक महानुभाव पंथातला मोठा साहित्यिक होऊन गेला. रिद्धपूर महात्म्य या ग्रंथामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, नृसिंह जेथे केली वस्ती तेथे नृसिंहमठ केला निगुती, त्यासी राजमठ म्हणती कळयोगी मुनिजन. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गोविंद प्रभूंनी वस्ती केली नृसिंह मंदिरामध्ये त्याला राजमठ म्हटलं जात असे. ते राजमठ आणि नृसिंह मंदिर यांच्यातलं साधर्म्य, एकरूपता ही या ठिकाणी राची ढेरेंनी सांगितली. त्यांनी अनेक विद्वानांनी राजमठ शब्दाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला, तो कमी प्रमाणात झाला आहे. गावातील मुख्य देऊळ किंवा प्रमुख देऊळ असे अर्थ अनेकांनी लावले, पण त्यातला राज शब्दाचा अर्थ काय? तर राजा किंवा राज हा शब्द नृसिंहासाठी वापरण्यात येत असे असं या पुस्तकात त्यांनी सिद्ध केलं. आणि मग काही ठिकाणी म्हणजे सावखेड आणि राजसदन अशी नावंसुद्धा काही ठिकाणी सापडतात. हे नृसिंह क्षेत्र आहेत. म्हणजे नृसिंह क्षेत्राचा संबंध राजमठाशी आहे, राजा शब्दाशी आहे. त्यांनी महानुभाव पंथातल्या अनेक साहित्यिकांनी नृसिंहाच्या बद्दल जी माहिती दिली आहे त्यात नृसिंहाला एक भूत म्हणून उल्लेखला आहे असं सिद्ध केलं आहे. तर महानुभाव कवी नवरस नारायण यांनी शल्यपर्व नावाचं जे काव्य लिहिलं त्यात नरसिंह साधन याचा एक भीषण प्रसंग वर्णला आहे. पांडवाच्या विनाशाचा उपाय म्हणून शकुनी, जो दुर्योधनाचा मामा होता, तर तो स्मशानात जाऊन नृसिंह साधन करतो. म्हणजे स्मशानातली प्रेत साधना, भूत साधना होते, तशी नरसिंह साधना सुद्धा त्या काळात होत असावी. ज्या काळात हे काव्य लिहिलं गेलं त्या काळात, म्हणजे 750-700 वर्षापूर्वी चं हे काव्य आहे. शंकिणी, डाकिणी, यक्षिणी, भैरव, क्षेत्रपाळ, बेताळ इत्यादीची नावं तिथे देतात आणि सर्व भूतांनी तिथे गर्दी केली आहे.
आणि त्या भूतावळीसाठी त्यांनी मांस मदिरेचा सुकाळ केला असं वर्णन हा नवरस नारायण करतो. आणि अग्निकुंडात तो अग्नी चेतवतो आणि अपसव्य प्रेते मांडून म्हणजे डाव्या बाजूला त्यावर नग्नावस्थेत बसून चतुष्पादांच्या आहुती द्यायला प्रारंभ करतो. म्हणजे चतुष्पाद म्हणजे चार पायाचं, म्हणजे कोंबडच असेल ना. अजा पुत्र बलिम दद्या देव दुर्बल घातक, हा म्हणजे कोंबड्याचंच त्या ठिकाणी बळी दिला जात असे. तर अशा तऱ्हेची तो विधी सुरू असताना नृसिंह मूर्ती तिथे प्रकट झाली असं म्हटलं. भूत सृष्टीचा गोंधळ, गोंधळ शब्द वापरला. गोंधळ हा शब्द भूतांसाठीच वापरला जातो, त्याबद्दल माहिती आपण नंतर पाहू. तर तिथे हा आला नृसिंहा, तर पृथ्वीची या राया ते मारुणी राज्य करीत निरुते अशी आकांक्षा, म्हणजे पृथ्वीचा राजा आहे त्याला मारून आपण राज्य बळकवावं असा जो कयास केला किंवा अशा प्रकारचं स्वप्न किंवा प्रतिज्ञा त्यांनी केली हा शकुनी, हा पुढे नरसिंहाला खुश करतो आणि मग नरसिंह त्या ठिकाणी त्याला यश देतो वगैरे. तर त्या ठिकाणी म्हटलं आहे की करिता नरसिंहाचे स्मरण जरी चुके मंत्राचे ध्यान तरी अंगी लागे पिशाच्चपण अथवा तेथेची मरे. समजा ही साधना करताना काही मंत्र चुकले तर पिशाच्च येतात आणि मग तुम्हाला खाऊन टाकतात. तर अशा प्रकारची वर्णन आहे. पुढे आणखी एक महानुभाव कवी आहे नवरस नारायण, जसं सांगतो तसंच आणखी एका कवीने म्हटलंय त्यांना भूतावळी शल्यपर्व, हा नरसिंह नारायणांनी सांगितलेलं आहे. सर्व भूताशी बळ दिजे आधी नरसिंह सादर कीजे तेव्हा निधान सिद्धीजे पृथ्वी आतील. म्हणजे नरसिंहाची साधना केली तर सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. ज्या प्रकारे चेडा आणि वायंगी या भूताची माहिती आपण पाहिली की त्यांना खुश केलं तर ते आपल्या इच्छा पूर्ण करतात, आपल्या शत्रूंना मारतात, त्याच्याकडं धन हिरावून घेतात. तर अशा तऱ्हेचं नरसिंहाचं स्थान आहे, म्हणजे 700 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रात ते स्थान होतं असं या ग्रंथातून दिसतं. आणि संतोषमुनी कृष्णदास नावाचा असाच एक महानुभाव कवी आहे, त्यांनी रुक्मिणी स्वयंवर नावाच्या काव्यामध्ये नरसिंहाची माहिती दिली आहे. त्यात मग नरसिंहाला त्यांनी पुन्हा भूत म्हटलंय आणि अनेक भूतांना ग्रासण्याकरता तो आला. अशा अनेक महानुभाव कवींच्या काव्याचा संदर्भ दिलेला आहे इथे. तर तिथे आणखी एक काव्य सांगितलंय त्यांनी, हा रुक्मिणी स्वयंवर याच काव्यातलं उदाहरण आहे. तू तव आमचा आदिगुरु आणि तूची ए भूतावळीचा पुढारू, भूतावळीचा तू पुढारी आहे. अशा प्रकारे तरीका करिता असे संहार सेवकाचा, सर्वसाधारण माणसाला का मारतो अशा प्रकारचा प्रश्न केला. नरसिंगाची पूजा केली तर भूतनायशी होतात अशा प्रकारचे काव्य संत एकनाथांचं आहे. नाही, मानवापंथांनी नरसिंहाबद्दल असं म्हणणं स्वाभाविक आहे, पण स्वतः एकनाथ महाराज सुद्धा अशा तऱ्हेचे एक वाक्य उच्चारतात आणि इतरही वारकरी संतांनी ती माहिती अशाच प्रकारची माहिती दिली. संत एकनाथांचा एक जो हे आहे ग्रंथ आहे त्या ग्रंथाची माहिती देऊन इथे आपले राची ढेरे असं म्हणतात, वीर झोटिंग नरसिंह चेडा, म्हणजे नरसिंगाला चेडा म्हटलंय, झोटिंगासोबत त्याची बतावणी केली आहे. वेताळाचा पूजिती खोडा, म्हणजे वेताळाचाही खोडा ते पुजतात. शेंदूर माखोनिया धोंडा शेळी बोकड जीव घेती, की जी लोक आहेत मांसाहारी लोक आहेत जे वारकरी संप्रदायात नाही, त्या लोकांचं वर्तन कसं आहे, तंत्रसाधना ती कशी करतात, त्याचा निषेध करताना एकनाथांनी अशा तऱ्हेने नरसिंगाला चेडा म्हटला आहे. आताही लक्षात घ्या की वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदाय आहे आणि नरसिंह हा विष्णूचा एक अवतार मानला गेला आहे. त्या नरसिंहाला चेडा म्हणणं हे कितपत योग्य आहे हा प्रश्न आपल्या पुढे येईल. पण इथे का म्हटलं आहे, कारण त्याबद्दलची त्या काळातली साधना जी होती नरसिंहाची ती अशी उग्र साधना होती. अशाच तऱ्हेचं वचन हे शेख महम्मद या वारकरी संताचं आहे. तो म्हणतो, तुकाई ना नरसो मायराणी स्मशानी वसती, म्हणजे नरसो आणि मायराणी म्हणजे बेसकाई किंवा मसाई किंवा मरियाई ही स्मशानात राहते आणि भोगे घाली ती गोंधळ, सर्व प्रकारची भोगं घेतात आणि गोंधळ घालतात. अजापुत्रास वलिती भक्त म्हणविती पापे करती तुंबळ. अजापुत्र म्हणजे बोकड, बोकडाला मारतात आणि पाप करतात, पण स्वतःला भक्त म्हणतात. अशा प्रकारचा निषेध हा शेख महम्मदांनी केलाय. तसेच संत रामदासांनी सुद्धा केलाय. बुलगावा मुंजा नरसिया झोटिंग पूजा किजे सांग देवतांची, म्हणजे काही लोक अशा तऱ्हेने झोटिंगाची पूजा करतात, मुंजाची पूजा करतात आणि नरसिंगाची पूजा करतात. म्हणजे मुंजा झोटिंग यांच्या रांगेत त्यांनी नरसिंगाला ठेवलाय. म्हणजे ही साधना त्या काळात खूप काही प्रतिष्ठित नव्हती. सर्वसामान्य माणसं ही साधना करत असत किंवा ज्याला तंत्रमंत्र कळतं किंवा असं त्यांना वाटतं ते लोक अशा तऱ्हेच्या पूजा किंवा साधना करीत असत असं दिसतं. आत्माराम स्वामी एक्केहाळीकर हा एक दास विश्रामधाम या ग्रंथाचा करता रामदासी संप्रदायातला, तो म्हणतो जाखिणी जाखाई दैवते अनेक. त्या काळात जी काही दैवत होती त्याची माहिती देताना वेताळ बेसोबा प्रेत झोटिंग, प्रेत आणि झोटिंग ही दैवतच आहे. नरस्यानी पळता न पाहती, नरस्या, नरसिंहाला नरस्या म्हटलाय. तर असा हा जो नरसिंह आहे त्याला ही का लेखलं गेलंय त्याची चर्चा रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी या ग्रंथात केली आहे. ते असं म्हणतात की जे वीराची जी माहिती आपल्याला मिळते 52 वीराची, त्यात नरसिंहाचा समावेश आहे. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की तो वेगळा आणि हा विष्णूचा अवतार हा वेगळा, पण तसं नाही आहे. त्यांनी 52 वीरातील एक वीर म्हणून नरसिंहाकडे या ठिकाणी पाहिलाय आणि तो मातृगणाचा नियंत्रक म्हटलाय. ज्याप्रमाणे साती आसरा आणि त्यांच्या बाजूला बरेचदा कार्तिकेय, वीरभद्र किंवा गणपतीची मूर्ती असते लेण्यांमध्ये किंवा मंदिरांमध्ये, किंवा आपण गावखेड्यामध्ये साती आसराची दगड ठेवतात, त्यात आठवा दगड म्हसोबाचा असतो, तो नियंत्रक असतो. तसा काही ठिकाणी मातृगणाचा नियंत्रक म्हणून नरसिंहाचा उल्लेख येतो. तर त्याबद्दलची माहिती त्यांनी म्हटली आहे, काही पुराणातली माहिती दिलेली आहे. आणि हे जे सगळे लोक आहेत, राक्षस, विशेषतः राक्षस म्हणजे रक्षण करणारे, पण त्याला वाईट लेखलं या ठिकाणी, तर त्यांच्यावर तो नियंत्रण करणारा असल्यामुळे तो उग्रवीर आहे. उग्रवीरांच्या यादीत त्याचं नाव आहे. त्याचे अनेक संदर्भ, नरसिंह स्तोत्राचे संदर्भ वगैरे या ठिकाणी दिले आहेत. पण या ठिकाणी वीर हा जो शब्द आहे तो यक्षासाठी वापरला गेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी स्पष्ट करतात रा. चिं ढेरे. आणि त्यासाठी ते आनंद केंटेश कुमारस्वामी यांचा यक्ष नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचा संदर्भ देतात. वासुदेव शरण अग्रवाल यांनी सुद्धा यक्षाविषयी जी माहिती दिली आहे त्यातही वीर ही संज्ञा यक्षांसाठी वापरलेली असं म्हणतात. आणि हा जो नरसिंह आहे तो सिंहमुखी यक्ष आहे, अशा प्रकारचा एक संदर्भ आनंद केंटेश कुमारस्वामी यांच्या यक्ष या ग्रंथाच्या आधारे तो दिलाय. आणि हे जे सिंहमुख आहे हे कुलचिन्ह आहे अर्थातच, आणि हे धारण करणारा एक वर्ग बहुजन समाजामध्ये होता आणि विशेषतः तो लाकडाच्या रूपात त्या नरसिंहाची, सिंहमुखी यक्षाची पूजा करीत असावा. आता नरसिंहाच्या कथेमध्ये प्रल्हाद हा आपल्या वडिलाचं काही ऐकत नाही अशी कथा आहे ते हिरण्यकश्यपूचं. आणि मग हिरण्यकश्यपू म्हणतो, तू जर इतकं देवाला मानतो की ह्या राजगृहाच्या म्हणजे राजवाड्याच्या खांबामध्ये तुझा देव आहे का? तो म्हणतो हो आहे. असं म्हटल्याबरोबर त्या खांबातून नरसिंह येतो आणि मग हिरण्यकश्यपूचं पोट फाडतो. हिरण्यकश्यपूला एक वरदान दिलं असतं की त्याला वर मारता येणार नाही, खाली मारता येणार नाही, सकाळी मारता येणार नाही, संध्याकाळी मारता येणार नाही, माणूस मारू शकत नाही, देव मारू शकत नाही, माणूसही आणि प्राणीही नाही. तर अशा तऱ्हेने दोन गोष्टींचा समन्वय किंवा संगम असलेलं एक नरसिंहाचं चित्र हे आपल्या पुढे पुराणिकांनी मांडलं आणि हिरण्यकश्यपूला त्यांनी मारलं. आता अशा प्रकारची कथा येते. तर या कथेमध्ये आणखी एक संदर्भ रा. चिं ढेरेंनी जोडला आहे तो जैन संप्रदायातल्या कथांचा. आणि त्यांचं म्हणणं आहे की हा 52 वीरातला जो वीर आहे तो उग्रवीर आहे, तो ज्या शांत होतो त्याला साम्राज म्हणतात. आणि जैनांच्या ग्रंथामध्ये अशा तऱ्हेने मुद्गरपाणी नावाच्या यक्षाची एक गोष्ट आहे, त्याचाही त्यांनी या ठिकाणी विस्ताराने उहापोह केला आहे. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली महत्त्वाची की नरसिंह हे दैवत तयार कसं झालं, तर नाग नरसोबा नावाचं एक दैवत, ग्रामदैवत आहे, त्याला पुढे भूतपिशाच्यामध्ये टाकलं गेलं. आपण कुरुंदवाड हे जे कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव आहे त्यातून 5-6 किलोमीटर अंतरावर नरसोबाची वाडी नावाचं गाव आहे. तर त्या ठिकाणी दत्तात्रेयाचं ठिकाण ते आज मानलं जातं, पण दत्तात्रेयाच्या मूर्तीच्या खाली नागाची मूर्ती आहे, ती ती दाखवली जात नाही. म्हणजे एका प्रकारे नाग नरसोबा नावाच्या ग्रामदैवतावर केलेलं हे अतिक्रमण आहे किंवा आक्रमण आहे. तर अशा तऱ्हेने ग्रामदैवतांना स्वीकारून जेव्हा ब्राह्मणांनी प्रतिष्ठित केलं तेव्हा अशा दैवता मग विष्णूच्या अवतारामध्ये समाविष्ट झाल्या. पण जनमानसात त्याची स्मृती मात्र कायम होती, त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र कायम होता. त्याचं चित्रण या सगळ्या काव्यामध्ये, महानुभाव काव्यात किंवा संत काव्यात किंवा रामदासी काव्यात येतं.
म्हणजे जनमानसात मात्र तो भूतच आहे, म्हणून एकनाथांनी त्याला नरसिंग चेडा म्हटलं आहे. काही लोकांनी नरसिंग झोटिंग म्हटलं आहे. तर चेडा आणि झोटिंग हे दोन्ही भूतच आहेत असं मानलं जातं कोकणामध्ये. आपण चेडाबद्दल माहिती पाहिली होती, पुढच्या भागात आपण झोटिंगबद्दल माहिती पाहू. पण नरसिंग चेडा मात्र आपल्या कायम लक्षात राहील, कारण त्याला हीन लेखला या ठिकाणी. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.